श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आज आपण दूधी भोपळ्याचे पराठे करणार आहोत. छान मस्त टेस्टी आणि कुरकुरीत असे छान नरम असे दूधी भोपळ्याचे पराठे करणार आहोत. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे आणि कोणते पीठ टाकणार आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. आता आपण दूधी भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आणि आपल्याजवळ जी खोबरं किसत असतो आपण, किसणी असेल तर त्याच्याने छान अशी बारीक आपल्याला किसून घ्यायची आहे. बघा खूप सुंदर अशी दुधी आणलेली आहे, एकदम कवळी आहे, निंबर घ्यायची नाही, अशा बारक्या बारक्या छान मस्त अशा निवडून आणायच्या आहेत मार्केटमध्ये गेल्यानंतर. ती निंबर आणली ना त्याच्यात बिया निघता, बिया निघलेल्या नाही घ्यायच्या कारण की त्याच्या टेस्टी लागत नाही. असे कवळ्या दुधे घ्यायच्या. दुधी भोपळा आमच्याकडे दुधीच म्हणता, आता कोणाकडे दुधी भोपळा बरे एका भाजीला दोन तीन नावं असतात, तर आम्ही दुधीच म्हणतो, पण आता इकडं दुधी भोपळा मस्तपैकी बघा किती कवळी एकदम सहज अशी साल निघते. आता साईडला मी टमाट्याची चटणी करून घेतलेली आहे. तुम्हाला जी चटणी आवडत असेल पराठ्यासोबत तर ती करून घ्यायची. आणि हे बघा अशी किसणी असते आपल्याकडे खोबरं किसायची, त्याच्याने बारीक अशी छान असं मस्त किसून घ्यायची आहे. आणि आपल्याला जे काही पीठ टाकायचं असेल, गव्हाचं पीठ, चण्या डाळाचं पीठ, तांदूळाचं पीठ असेल तर थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. बाजरीचं पीठ टाकायचं आहे. आता चार लोकांसाठी मी पराठे बनवणार आहे. चार लोकांसाठी टमाट्याची चटणी पण केलेली आहे. चार टमाटे घेतले, मिक्सरमधून पेस्ट तयार करून घेतली, तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी द्यायची, एक हिरवी मिरची टाकायची आणि आपण जी काही पेस्ट तयार केलेली असेल ते तेलामध्ये परतून घ्यायचं छान पाच दहा मिनटं. टमॅटोचं पाणी आटलं की त्याच्यात पाणी टाकायचं, मसाले टाकून घ्यायचं. चना पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं घ्यायचं आहे, अर्धी अर्धी वाटी आपल्याला चना पीठ घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ असेल तर घ्यायचं, कारण की त्याच्याने ना कु पराठे आपले मस्त असे कुरकुरीत येतात. आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी दोन दुध्या घेतलेल्या आहे, चार लोकांसाठी मळणार आहे. तर तुम्ही पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण की दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. बाजरीचं पीठ माझ्याकडे थोडंसंच होतं तर थोडंसं टाकलं आहे मी, पण एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे, तांदूळाचं असेल ते पण अर्धी वाटी टाकून द्यायचं आहे आपल्याला.
आणि चवीनुसार मीठ, तिखट, ओवा असेल तर ओवा टाकून घ्यायचं, जिरं असेल, तुम्हाला हिरव्या मिरचीचे पेस्ट करायची असेल, लसूण पेस्ट तर टाकू शकता. मी हिरवी मिरची पेस्ट, लसूण वगैरे काही टाकलेलं नाही, कारण की हिरवी मिरची खाल्ल्याने म्हणजे रात्रीच्या वेळेस हिरवी मिरची जास्त खाणं अयोग्य असतं, म्हणून मी काही हिरवी मिरची घेतली नाही. पण तुम्हाला पचत असेल शरीराला तर हिरवी मिरची पेस्ट, लसूण करायचं आहे. मी जिरं, ओवा, तिखट, मीठ हे चार पाच वस्तू टाकून घेतलेले आहे. पीठ तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चण्याचं पीठ घेतले आणि बाजरीचं पीठ घेतले, तीन पीठ घेतलेले आहेत मी. आणि आपल्याला आता एक जीव करून मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, का की दुधी भोपळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, याच्यातच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पातळ वाटत असेल की आता आपली कणिक खूप पातळ झालेली आहे तर पीठ टाकायचं आहे. पीठ टाकून पण आपलं म्हणजे होत नसेल तर तुम्ही एक कॉटनचा कापड घ्यायचा, ओला करायचा, थोडंसं पाणी आपल्याजवळ ठेवायचं आणि तुम्ही त्याचे पण फेफले तयार करू शकतात, म्हणजे पराठे. पाणीने असं थापायचं आणि त्यावर टाकू शकतात. आता हे मी लाटून करणार आहे चार लोकांसाठी, तर सर्वांना खूप आवडले मी केले तर. हे बघा या पद्धतीने जसं जसं आपण पीठ मळतो ना तसं तसं पीठ टाकत राहायचं. आणि हे बघा मस्त चपातीसारखं आपली कणिक झालेली आहे. हे बघा मस्त लाटून करायचे होते म्हणून मी पीठ जास्त टाकले. आणि आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे चिपकायला नको. मस्त छान मर्दून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि हे बघा आपलं दुधी भो म्हणजे पराठ्यांचं पीठ मळलं गेलेलं आहे छान. आणि जे परातीला लागलेलं असतं त्याच्याने उलटणी घ्यायची आणि खरपून काढायचं, म्हणजे जे काही पीठ खाली चिपकलेलं असतं परातीला तर ते निघून येतं या पद्धतीने. पसारा दिसत असेल तर इग्नोर करा, कारण की पराठे करताना होतं सगळं काही. जेवण वगैरे झालं का क्लिनिंग करून टाकते मी. आम्ही पराठे म्हणजे जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने पराठे करत असते. जसं आपण तेल लावतो, चार फोल्ड करतात, दोन किंवा चार फोल्ड, त्याच पद्धतीने पराठे करते. आणि छान मस्त खालीवर परतून घ्यायचं आणि मग तेल टाकायचं. पहिला पराठा होता म्हणून मी थोडंसं तव्याला तेल वगैरे लावून घेतलं पराठ्याला. दुसरा पण केला त्याच पद्धतीने केलेलं आहे, बघू शकता. आणि एकदम टेस्टी पराठे झाले होते आपले, सर्वांना आवडले घरामध्ये, सर्वांनी आवडून आवडून पराठे खाल्ले. एकही जेवढी कणिक दिसते ना एकही शिल्लक राहिला नव्हता. हे बघा मस्त आपले असे कुरकुरीत पराठे नरमपणे. आणि त्याच्यानंतर सकाळी हा सकाळचा व्हिडिओ आहे, तर सकाळी उठल्यावर म्हणजे मस्त हळदीचं लेपन केलं आणि छान अशी सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे. उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलं, कारण की आज हा सकाळचा व्हिडिओ आहे.
तर उंबरठ्याची पूजा पण तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण छान छान रांगोळीसोबत भेटणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नवीन अशाच व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.